नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत असा क्षण आलाय की प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आलंय आणि सगळेच म्हणतायत, ही सीन पाहून मन हेलावलं. अलीकडेच प्रियाच्या खऱ्या आईबाबांची एंट्री झाली, पण अर्जुनला वाटतं की हे सायलीचे आईबाबा आहेत. प्रिया बनलीये तन्वी आणि सगळं घर या खोटेपणात गुंतलंय. अर्जुनला वाटतं काहीतरी गडबड आहे. सायली अन मैनावतीच्या डीएनए टेस्टपर्यंत गोष्ट जाते, पण प्रियाच ती रिपोर्ट्स बदलते आणि सगळ्यांच्या नजरेतून सत्य पुन्हा एकदा सुटून जातं. दरम्यान सायलीला मात्र मनातून जाणवतं, हे माझे आईबाबा नाहीत. तिचं मन, तिची आठवण आणि तिचं बालपण सगळं काही हलतंय आतून. आणि मग येतो मालिकेचा सर्वात भावनिक सीन. प्रियाचा वाढदिवस साजरा होत असताना प्रतिमा चुकून सायलीला केक भरवते. त्या क्षणी सगळं थांबतं. सायलीचे डोळे पाणावतात आणि ती आईचा हात धरून रविराजकडे जाते. एक आठवण आणि एक विसरलेलं नातं. प्रतिमा म्हणते, तन्वी पण अशीच माझा हात धरायची. आणि त्या क्षणी सायलीचं जग अक्षरशः थांबतं. तिला जाणवतं, हे सगळं मी आधीही जगले. मंडळी, आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, सायलीला तिचा भूतकाळ आठवेल का आणि प्रियाचं हे खोटं किती काळ लपून राहील? ठरलं तर मग मालिकेचा हा विशेष भाग 9 आणि 10 नोव्हेंबरला पाहायला मिळणार आहे. कॉमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या मते सायलीचा भूतकाळ उघड होईल का नाही? आणि अशाच इमोशनल आणि ड्रॅमॅटिक अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण इथे प्रत्येक ट्विस्ट आहे हृदयाला भिडणारा. धन्यवाद.